Plus, नी, वर, प्लस परवा कार्यक्रम आसा न्ही आमच्या नितीन गडकरी जी येतात इनॅग्रेशन ऑफ फ्लायओवर ते आसा प्लस राज्यकारिणी मिटींग त्या संदर्भात तांचे कडेन डिस्कस करपाचो म्हण आयल्लो काँग्रेसीन टायम मागलो कोणाक मागलो दोगळो हांव ते तेंचे वैयक्तीक तेंचे कडेन उलयता ते आमी ते काय आमचे कडेन मागचे ना कितें तेन्ना तेंचो विशय तो कार्यकर्ते वांगडा बैठक आसतली नितीन गडकरी ना कार्य स्टेट एक्झिक्युटिव्ह मध्ये सगळे कार्यकर्तेच असले गोयभल्ली ही राज्य कार्यकारिणी जी आता यावेळेला जातली ती ईट इज अ एक्सटेंडेट म्हणजे केवळ आमची अडीचशे दोनशे लोकांची इट इज मोर अबाव रन पाचशे प्रमुख सगळे गोयभल्ले जे असतात त्यांच्याबरोबर त्यामुळे सेपरेट ती मिटिंगच त्यांची सेपरेट नी सेपरेटांनी ना राज्य कार्यकारिणी तातून वेगवेगळे विषय असले डिस्कशन ते सगळे असले त्यांच्याबरोबर उलतले ते बीजीपी हेडक्वॉटरचे ते आला त्यांच्या डेट्स ते फक्त आमच्या राष्ट्रीय अध्यक्षाकडे चेक करू जाय आणि एज पर हीज अव्हेलेबिलिटी त्यांनी काही डेटी दिल्या तो मूर्त वगैरे पळव त्या बशेन जातले एकतर श्रावण सुरू जे पहिली बरं मूर्त जे पहिली उलय सेम सांगला मग नितीन गडकरी दोन म्हणजे अकरा तारीख येतले ते आणि बारा तारीख वेटले त्यामुळे तसे दोन दिवस एक वन नाईट टू डेज वन नाईट त्या दिवस अकरा तारीख जातले त्याकाच येतात थँक्यू मोपाच आपला यावर तो दाबोळीचं असं त्याचे ते माझी परत परत येतले ते फाउंडेशन ते वेगळे असं डिस्कशन झालं जाऊ ना ते आज एक वेळ ते व्हर्च्युअली घालप की ते परत येतले ते जाऊ ना ठरवातल्या मोपा पहिली ते रिबन कट करून वतले आणि सगळ्यांना ॲड्रेस करतले मोपा त्या एअरपोटाच्या आल्या नकळ असं टोल आणि वेगळं अस नॉर्मली कशी असं गाडी जेवता ते अमक टायमा चार्ज करतात असे तरी सिस्टम असं पण टोल वेगळा आणि टोल कसं असं काय ना त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सांगले नाही इन्स्पेक्शन करत नाही ते जाते इन्फॉर्म करतले नाही सांगता लागेल हाचेर कसं बस हा त्या हाचेर तो विषय जो असा तो सरकार सिरियसली आहे त्या विषयाचे त्यामुळे पूर्णपणे त्या विषयाबरोबर भारतीय जनता पार्टी असत किंवा सरकार आम्ही ठाम असत जो कोर्टाच्या निर्णयाचे आम्ही ठाम असत थँक्यू